आणि आज माजी योजी में आला है। माजी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेला एवढा प्रतिसाद मिळालाय मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणीच्या मनापासून स्वागत करतो आणि या संभाजीनगर मध्ये पाच महिन्याचे पूर्ण साडेसात हजार रुपये आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले म्हणजे म्हणजे लोकांना विरोधकांना वाटत होत की योजना फक्त निवडणुकीपुरती आहे परंतु त्यांना विरोधी पक्षाला या ठिकाणी या योजनेने एक चांगली चपराक दिलेली आहे ही योजना बंद व्हावी योजना बदनाम करण्याचा प्रयत्न केला या योजनेला बंद करण्यासाठी कोर्टामध्ये आव्हान दिलं पण कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाने त्याची याचिका फेटाळली आता नागपूर मध्ये प्रयत्न करतात माझा न्यायालयावर विश्वास आहे माझ्या गोर गरीब लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल न्यायालय देईल आणि म्हणून आज आम्ही पुढे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे ऍडव्हान्स मध्ये हे पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे एक कोटी बहिणींच्या खात्यात पाच महिन्यांचे म्हणजे अडीच कोटी दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात तीन हप्ते तर ऑलरेडी गेले आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील जवळपास एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये बहिणींच्या खात्यात पैसे सुरू झाले आणि अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये माझ्या बहिणींच्या खात्यात पूर्णपणे पाच महिन्याचे पैसे पोहोचतील आणि त्याचबरोबर आज आज लाडक्या बहिणींसाठी पिंक रिक्षा योजना देखील या ठिकाणी खरं म्हणजे या सर्व बहिणींना दीड हजारावर आम्ही थांबवणार यांना लखपती झालेलं आम्हाला पाहायचं स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं आम्हाला पाहायचं आणि म्हणून महिला सक्षमीकरणामध्ये संभाजीनगर हा पहिल्या नंबरला अठ्याऐंशी टक्के महिलांच्या योजना आम्ही केलेल्या आहेत गोर गरीब महिलांच्या सर्वसामान्यांच्या कुटुंबाला आधार देण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि म्हणून पिंक रिक्षाच्या माध्यमातून देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या माझ्या बहिणी करतील अशा अनेक योजना ज्या सुरू केल्या या योजना बंद पडणार नाही कारण हे सरकार देणार आहे हे सरकार ऍडव्हान्स देणार आहे मग या विरोधक अगोदर सरकार घेणार होतं हे सरकार देणार अगोदर सरकार मध्ये लेना बँक होती आता हे देना बँक आहे अगोदर सरकार हप्ते घेणार होतं हे माझ्या बहिणीच्या खात्यात हप्ते भरणार सरकार हा फरक आहे आणि म्हणून अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या योजना महाविकास आघाडीचे प्रकल्प महाविकास आघाडीने कल्याणकारी योजना कुठल्या सुरू केल्या का प्रकल्प बंद पडले याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा दोन सवा वर्षा दोन वर्षांमध्ये महायुती सरकारने केलेलं काम होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी आणि आमचं हे आव्हान आहे आणि म्हणून दोन सवा दोन वर्षामध्ये एकीकडे प्रकल्प उभे राहिले महाविकास आघाडीने बंद पडलेले प्रकल्प बंद पाडलेले प्रकल्प त्याला आम्ही चालना दिली परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे आणि कल्याणकारी योजनामध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे आणि म्हणून या कामाची पोच पावती या राज्यातला शेतकरी कष्टकरी कामगार माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ ज्येष्ठ नागरिक सगळे देतील दी दी आणि पुन्हा एकदा हे सर्वसामान्यांचं सरकार महायुतीचं सरकार पूर्ण अगदी मेजॉरिटीने पूर्ण बहुमतामध्ये पुन्हा येईल कारण हे सर्व सामान्यांच सरकार हे योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार नाही काँग्रेसवाले म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही योजना बंद पाडू गरीब महिलांच्या तोंडचा त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडचा दास हिरावण्याचा अधिकार त्यांना नाही आणि म्हणून या कामाचं मोजमाप होईल आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो महायुती

अयोध्याला गाड्या रवाना होत आहेत ट्रेन रवाना होत आहेत संभाजीनगर मधून एक ट्रेन गेली परवा मुंबईतून गेली परवा कोल्हापूर मधून गेली म्हणजे आम्ही सुरू केलेल्या योजना ज्या आहेत फक्त कागदावर नाहीत प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणीला काय करत आहे काम कसं अशा पद्धतीचे हे भितरलेले आहेत त्यांचे मानसिकता संपलेली आहे संतुलन बिघडलेलं आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांनी बाळासाहेबांचे जेव्हा विचार सोडले त्या दिवसापासून त्यांची अधोगती सुरू झालेली आहे आणि म्हणून मी म्हणतो हिर्या बोटी गार बोटी आणि म्हणूनच बाळासाहेब काय होते बाळासाहेबांकडे दिल्ली पासून जग देशभरातून लोक यायची आज दिल्लीच्या गल्ली कटोरा घेऊन मला मुख्यमंत्री करा मला मुख्यमंत्री करा माझं नाव जाहीर करा अरे हा खेविल हा सगळा प्रयत्न बाळासाहेब बघून त्यांना किती वेदना होत असतील आणि म्हणून आम्ही छाती ठोकपणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय बाळासाहेबांची विचारधारा पुढे नेतोय आणि म्हणून हजारो लाखो करोडा महिला लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी या सरकारला लाडके ज्येष्ठ सगळे या सरकारला दुवा देत आणि म्हणून मी एवढंच सांगतो मला त्यांच्यावर आरोपाला आरोपाने उत्तर द्यायचं नाही कामातून उत्तर देतो म्हणून ते बितरले म्हणून त्यांच्या पायाखालची वळ सोडकली आहे म्हणून त्यांच्या छातीत माझ्या लाडक्या बहिणी बहीण भाईन लाडकी भरली धडकी त्यांच्या हे सगळे हे अशी परिस्थिती झालेली आहे त्यामुळे अरे बापाशी भिडाना लहान मुलाशी का भिडतात